आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता आपण आहोत कळंबा तलावावर. आपण हा पाहू शकता ही दुर्दशा कळंबा तलावाची. डम्पिंग ग्राउंड सगळ्या कोल्हापुरातले किंवा आसपासच्या बाजूने कळंबा गावातील सगळा कचरा या पद्धतीने इथं टाकला जातोय. गेले वर्षभर हे डम्पिंग ग्राउंड इथं झालं आहे, याच्यावर कुठल्या प्रकारची प्रक्रिया नाही. अतिशय दुर्गंधी दिवसभर इथं सुरू असते, त्यानंतर कचरा त्या पद्धतीनं पेटवला जातो. म्हणजे आपण काय करतोय, आपल्याला ह्याचं काय वाटतच नाही, एकूण अशी अवस्था आहे. कारण हा कचरा टाकायला कुठेतरी ठिकाण आहे, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, त्याच्यावर काहीतरी प्रक्रिया करावी, असं काहीच वाटत नाही. आणायचा आणि एखाद्या चांगल्या ठिकाणी, जे सकाळी इथं माणसं भरपूर शुद्ध हवा खाण्यासाठी येतात, आपल्या आरोग्यासाठी येतात, आणि आप-, त्यांना इथं काय बघावं लागते तर हा कचरा जो इथं टाकला जातो तो पेटवला जातो. काहीच वाटत नाही, कसं वाटत नाही या कळंबाकरांना. म्हणजे आपल्याच आरोग्याची काळजी आपण घ्यायची नाही तर कुणी घ्यायची? कारण इथं ज्या पद्धतीनं हा कचरा टाकला जातो याविषयी अनेकदा आवाज उठवला गेला, अनेकदा सांगण्यात आलं. कळंबा ग्रामपंचायतच्या सदस्यांची, सरपंचांची काही जबाबदारी आहे की नाही, की असंच टाकत राहायचं? आपल्याच गावाच्या लोकांची, अ, आरोग्याची अवस्था आपणच बिघडवणार का? कारण एकीकडे स्वच्छ पाणी मिळावं म्हणून हा तलाव बांधण्यात आला, या तलावाचीही दुरुस्ती झाली, कारण तलावाच्या वरच्या बाजूला बांधकामाला परवानगी नाही, तरी सगळी बांधकामं तुम्हाला दिसतील बांधलेली. तिथले सगळं आता मलमूत्र वगैरे या लागले, जनावरं धुण्याचं तर प्रमाण रोज शेकडो जनावरं या नदीत या पाण्यात असतात. म्हणजे पाणी स्वच्छ आहे असं नुसतं वरनं दिसते, पण मासे ज्या पद्धतीनं मरतात ते पाहता हे पाणी स्वच्छ नाही. पाण्याच्या जवळ प्लॅस्टिकचा हा ढीग आहे, हा ढीग वारा आला की पाण्यात पडतो. दारूच्या बाटल्या तर इथं भरपूर दिसतील, कारण संध्याकाळच्या पार्ट्या इथं रंगतात. एकूणच हा कळंबाचा तलाव हे चांगलं आरोग्याचं केंद्र न होता आरोग्य बिघडवणारं केंद्र झालेलं आहे, हे मात्र नक्की.
कळंब्यातील जनावरं थेट पाण्यात न धुता इथं धुवावं यासाठी सरकारी निधी खर्च करून हा एक डेपो बांधण्यात आला. हे असं हे या पद्धतीनं एक छान छत मारून सगळी सोय करण्यात आली. पण सध्या इथं काय दिसते बघा, कुणीतरी आणून सगळं घाण इथं टाकलेलं आहे. रात्रीचे इथे पार्ट्याही रंगतात. म्हणजे चांगल्या एखाद्या गोष्टीसाठी काहीतरी वेगळं केलं तर त्याची काय अवस्था करतात हे आपल्याला यावरून लक्षात येईल. हे भाग कचऱ्याचे ढीग इथे आणून टाकलेले आहेत. याला कोणी वाली नाही, पण संपूर्ण शहरातील कचऱ्याचे ढीग इथं आणून टाकलेला आहे. रोज इथं संपूर्ण कचरा आणून टाकला टाकला जातो. त्याच्यावर ना प्रक्रिया होते, काही होते, ते सहज पेटवले जाते. त्यामुळं एकीकडं आपण आरोग्याबाबत बोलत असताना इथं मात्र अनारोग्यच आपल्याला दिसते. शहरातील किंवा कळंबातील कचरा या पद्धतीनं रोज इथं आणून टाकलं जातं. म्हणजे अगदी हे कचरा टाकण्याचंच ठिकाण आहे अशीच धारणा अनेकांची झालेली आहे. त्यामुळंच कचरा इथं राजरोसपणे टाकला जातो.
रोज सकाळी मी या ठिकाणी अ, कळंबा तलावावर शुद्ध हवेसाठी फिरायला येतो, पण या ठिकाणी जर परिस्थिती बघितला तर कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी आपल्याला दिसतंय. अ, नेमकं आम्ही शुद्ध हवा घ्यायची का दुर्गंधीतून अ, या ठिकाणी फिरायचं हा प्रश्न उपस्थित झाला आहे. कोणत्याही प्रकारचे इथं रिसायकल करून कचऱ्याची विल्हेवाट लावली जात नाही, अशाच पद्धतीनं आणून टाकलेलं जातो. त्यामुळे इथली जी काही कळंबा तलावाची जैवविविधता आहे ही तर धोक्यात आलीच आहे. त्याचबरोबर इथल्या जे फिरायला येणारे नागरिक आहेत यांनासुद्धा या, या, याचा त्रास होत आहे.
कळंबा ग्रामपंचायत इथं आम्हाला म्हणतात की पवायला येऊ नका. ग्रामपंचायत सदस्य म्हणतात की इथं पवायलाच यायचं नाही, पण त्या ग्रामपंचायत सदस्यांना इथं जे जनावरं धुतात, हा स- कचरा बघितला तर ह्या कचरा किती अक्षरशः म्हणजे म, ढीग साठला. इथनं ल- महिलांना जाता येत नाही, लहान मुलांना जाता येत नाही आणि हे कचरा प्लास्टिक सगळा उडून सगळा तलावात येतोय. हे यांना दिसत नाही, पण आम्हाला म्हणतात मात्र पोहायला इथे यायचं नाही. हा कुठला न्याय? आम्ही काय पाकिस्तानमधून आलोय काय? यांना काय समजत नाही काय ग्रा- ग्रामपंचायत सदस्य यांना सगळ्यांना? बघा की आता सगळी तिकडे मसरं पिसरं धुया लागले सगळी. केवढं मोठं प्रदूषण होतंय. सगळी वाहनं धुतात, घोडी धुतात, कुत्री धुतात, तिकडं सगळं ग- सांडपाणी सगळं मिसळतंय. त्याच्यावर काही बोलत नाहीत. फक्त पवाय गेल्यानंतरच प्रदूषण होतंय.
ऐतिहासिक कळंबा तलाव आणि त्याच्या भोवतीनं असलेलं हे डम्पिंग ग्राउंड ॲक्च्युली लांछनास्पद अशी गोष्ट आहे ही. कारण शासनाचा कायदा आहे की जर ऐतिहासिक वास्तू असेल तर त्या वास्तूच्या शेजारी कोणतंही डम्पिंग ग्राउंड असेल, घाणेरड्या गोष्टी असतील, टॉयलेट, कॉमन टॉयलेट असतील, अशी कोणती गोष्ट असू नये. तरी पण इथे सगळ्यांचा कचरा येऊन इथं राहतो आणि सकाळी मॉर्निंग वॉकला येणारी लोकं ही ते बघून बघून त्यांना वाईट वाटतं की बाबा हे आपल्या आपल्याला घ्यायला लागतोय. ही खरंच महानगरपालिका आयुक्त असतील किंवा ग्रामपंचायत असेल यांनी हे लक्ष द्या देणं गरजेचं आहे की अशा गोष्टींना थारा इथं देता कामा नये. यासाठी वेगळी उपाययोजना राबवावी आणि लोकांना यातून बाहेर काढावं, कारण यातून दुर्गंधी तर प्रसार होणारच आहे, पण त्याचबरोबर आरोग्याचा प्रश्न काय, सु सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होणार आहे आणि हे सगळ्यांच्या नाग सगळ्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून हानिकारक आहे.